अनंत चतुर्दशी झाल्यानंतर पुढचे 15 दिवस पितृपक्ष असतात. या 15 दिवसात आपले जे पूर्वज आहेत त्यांचे स्मरण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करता यावी म्हणून त्यांच्या नावाने श्राद्ध करत असतो. नैवेद्याच्या ताटामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. प्रत्येक भागाची पद्धत ही वेगळी आहे. तर आज आपण या नैवेद्याच्या ताटात केल्या जाणाऱ्या 5 प्रकारच्या भाज्या सोप्या पद्धतीने झटपट बनवलेल्या भाज्या बघणार आहोत. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी केल्या जाणाऱ्या 5 प्रकारच्या भाज्या बनवणार आहोत. तर इथे मी मेथीची भाजी निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. गवार निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. कारल्याच्या स्लाइस कट करून घेतलेल्या आहेत. लाल भोपळा असा बारीक कट करून घेतला आहे आणि भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून पुसून आणि बारीक कापून घेतली. इथे थोडंसं शेंगदाण्याचं जाडसर कूट केलं आहे, थोडं सुक्या खोबऱ्याचं कूट केलं आहे. ह्या भाज्या आपण कांदा लसूण न घालता ही चवदार कशा बनवायच्या त्यासाठी एक वाटणं तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 2 इंच आल्याचे तुकडे, 2 चमचे जिरं. आता आपल्याला हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपण मेथीची भाजी बनवायला घेऊया. 2 चमचे तेल हलकंसं मध्यम गरम झालं की आपण वाटलेलं 1 चमचा हिरवी मिरची आणि जिरं घालूया. हे अर्धा मिनिटभर चांगलं परतून घेऊया. पाव चमचा हिंग घालूया. ही फोडणी चांगली परतली गेली की त्यात घालूया मेथीची भाजी. मेथीची भाजी घातल्यावर आपल्याला एखाद मिनिटभर चांगली तेलात परतून घ्यायची आहे. मेथीची भाजी घातल्यावर लगेच मीठ घालायचं नाही, कारण मेथीची भाजी आता जरी जास्त दिसत असेल तरी ती शिजल्यावर खूप कमी होते, म्हणून मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे. आता जर मीठ घातलं तर भाजीला मिठाचा अंदाज चुकू शकतो. ही मेथीची भाजी आपण 2 ते 3 मिनिटांपर्यंत कमी गॅसवर झाकण ठेवून शिजवून घेऊया. इथे आपली मेथीची भाजी 3 मिनिटांपर्यंत छान शिजली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा मेथीची भाजी किती कमी झालेली आहे. आता चवीनुसार मीठ घालूया आणि आपण जाडसर केलेलं शेंगदाण्याचं 2 चमचे कूट घालूया. आता हे कूट घालून एखाद मिनिटभर ही मेथी चांगली परतून घेऊया. इथे आपली 3 ते 4 मिनिटांपर्यंत मेथीची भाजी शिजून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करूया आणि मेथीची भाजी काढून घेऊया. तुमच्याकडे जर दाण्याचं कूट चालत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता आपण भेंडीची भाजी बनवून घेऊया. 2 चमचे तेल हलकंसं गरम झालं की त्यात 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की आपण वाटलेलं वाटण घालूया. हे वाटण चांगलं परतून घेऊया.
कढीपत्ता घालूया. पाव चमचा हिंग घालूया. ही फोडणी चांगली अर्धा मिनिटभर परतून घ्यायची आहे. पाव चमचा हळद घालूया. ही फोडणी चांगली परतली गेली की त्यात घालूया बारीक चिरलेली भेंडी. आता भेंडी आपल्याला एखाद मिनिटभर चांगली परतून घ्यायची आहे. भेंडीला लगेच मीठ घालायचं नाही, नाहीतर भेंडी चिकट होते. भेंडी एखाद मिनिटभर आपण तेलात चांगली परतून घेऊया. वरून घालूया थोडी कोथिंबीर. कोथिंबीर घालून परत एकदा चांगली परतून घेऊया. आता या भेंडीवर झाकण ठेवून 2 मिनिटभर चांगली शिजून घेऊया. इथे आपली 3 ते 4 मिनिटांपर्यंत भेंडी छान शिजली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली भेंडी अजिबात चिकट झालेली नाहीये. आता घालूया चवीनुसार मीठ. आपण सुरुवातीला मीठ न घातल्यामुळे भेंडी आपली चिकट झाली नाही. आता आपण झाकण न ठेवता अशीच एक अर्धा मिनिटभर चांगली परतून घेऊया. इथे आपली भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही भाजी काढून घेऊया. आता आपण कारल्याची भाजी बनवायला घेऊया. कढईत 2 चमचे तेल हलकंसं मध्यम गरम झालं की 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की आपण तयार केलेलं 1 चमचा वाटण घालूया. हे चांगलं अर्धा मिनिटभर परतून घेऊया. कढीपत्ता घालूया. पाव चमचा हिंग घालूया. पाव चमचा धनेपूड घालूया. हे चांगलं अर्धा मिनिटभर परतून घेऊया. आता घालूया पाव चमचा हळद, अगदी पाव चमचा लाल तिखट. लाल तिखट कमीच घालायचं आहे, कारण आधीच आपण हिरवी मिरची वाटलेली घातलेली आहे. आता घालूया आपण कारल्याच्या बारीक केलेल्या स्लाइस. कारल्याच्या स्लाइस मी आधीच अर्धा तास पाण्यात ठेवलेल्या होत्या मिठाच्या. आता हे कारले तेलात चांगलं एखाद मिनिटभर परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा गूळ घालूया. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता अर्धा मिनिटभर हे कारले चांगले परतून घेऊया.
आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांपर्यंत मीडियम गॅसवर चांगली शिजवून घेऊया. इथे आपली कारल्याची भाजी 3 ते 4 मिनिटांपर्यंत तेलात अशी छान शिजली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही भाजी आपण फक्त तेलात शिजवलेली आहे. कारल्याची भाजी अशी तेलात शिजवली की ती खायला खूप छान लागते आणि कडवटपणा कमी लागतो. जर कारल्याची भाजी शिजवताना तुम्ही पाणी घालून शिजवली तर कारल्याची भाजी खूप कडवट लागते. आता घालूया 2 चमचे जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट. कूट घालून एखाद मिनिटभर चांगली परतून घेऊया. वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता एखाद मिनिटभर चांगलं परतून घेऊया. इथे आपली कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण लाल भोपळ्याची भाजी बनवायला घेऊया. कढईत 2 चमचे तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की आपण तयार केलेलं 1 चमचा वाटण घालूया. वाटण घालून चांगलं परतून घेऊया. कढीपत्ता घालूया. चमचा सुकं खोबऱ्याचं कूट घालूया. पाव चमचा हिंग घालूया. अर्धा चमचा धनेपूड. हे चांगलं अर्धा मिनिटभर परतून घेऊया. आता घालूया पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट. हे मसाले चांगले परतून झाले की आता घालूया लाल भोपळ्याच्या बारीक केलेल्या फोडी. आता अर्धा मिनिटभर चांगलं तेलात परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. चांगलं परतून घेऊया. अर्धा चमचा गूळ घालूया. गूळ घालून परतून घ्यायचं आहे. आता अगदी 2 चमचे पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. आता झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांपर्यंत ही भाजी शिजवून घेऊया. इथे आपली लाल भोपळ्याची भाजी 3 ते 4 मिनिटांपर्यंत शिजली गेलेली आहे. आता घालूया 1 चमचा शेंगदाण्याचं कूट. कूट घालून एखाद मिनिटभर चांगली परतून घेऊया. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून परतून घेऊया. इथे आपली भोपळ्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण गवारीची भाजी बनवायला घेऊया. कढईत तेल हलकंसं गरम झालं की 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की आपण तयार केलेलं 1 चमचा वाटण घालूया. हे वाटण चांगलं परतून घेऊया. कढीपत्ता, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा बारीक केलेलं सुकं खोबरं. ही फोडणी चांगली अर्धा मिनिटभर परतून घ्यायची आहे. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट परतून घेऊया. आता घालूया गवार. ही गवारीची भाजी आपल्याला तुकडे करून भाजी करायची नाहीये, नैवेद्यासाठी ही पूर्ण गवारच घ्यायची असते. गवारीचे फक्त देठाचा भाग कट करून घ्यायचा असतो. ही गवार तेलात एखाद मिनिटभर चांगली परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून परतून घेऊया. इथे आपली गवार एखाद मिनिटभर चांगली तेलात परतली गेलेली आहे. आता आपण गवार शिजण्यासाठी अगदी 2 चमचे पाणी घालूया. आता आपण झाकण ठेवून मीडियम गॅसवर 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊया. इथे आपली गवारीची भाजी 3 ते 4 मिनिटापर्यंत छान शिजली गेलेली आहे. आता घालूया 2 चमचे दाण्याचं कूट. कूट घालून परतून घेऊया. तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट घालत नसतील तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून परतून घ्यायचं आहे. इथे आपली गवारीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. इथे आपल्या पितृपक्ष नैवेद्यासाठी लागणाऱ्या 5 प्रकारच्या भाज्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण या भाज्या विना कांदा लसूण विरहित तयार केलेल्या आहेत, तरीसुद्धा खूप चवदार अशा भाज्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आजच्या ट्रिक्स आणि टिप्स मी सांगितलेल्या कशा वाटल्या त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.